मी मी दहा मिनिटासाठी कामकाज थांबवते.
हे काय जावं मोनार्क कंपनी तुमची? अकरा लोकसभेचा फटका बसलाय, अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून. मागणी चौपट दर द्या, दहापट दर द्या, मागणीच नाही आहे. आमची मागणी आहे, हा रस्ता रद्द झाला पाहिजे, गरज नसलेला रस्ता आहे. आणि नेमकं या रस्त्यामागचं धोरण हे शासनाचं कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचं धोरण आहे. हा रस्ता कुठलं निवेदन आलं हे मला शासनानं सांगा. या रस्त्याला जो विरोध आहे, कारण की पॅरलल मार्ग या रस्त्याला प्रचंड असा पॅरलल मार्ग असताना फक्त कोण हुजूर आहे यातलं आम्हाला माहित नाही. शक्तीपीठाबद्दल एवढीच आपुलकी श्रद्धा असेल, शहाऐंशी हजार कोटीपैकी पाच पाच हजार कोटी रुपये या सगळ्या शक्तीपीठाला द्या. त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे सभापतीमध्ये की हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत कोकणापर्यंत सगळ्यांची आहे.